एकेकाळी विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे शहर मागील काही वर्षांपासून गुन्हेगारी घटनांसाठी चर्चेत आहे. पुणे शहर आणि परिसरात गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि यामध्ये तरुण मुलांचा सहभाग असल्याचं दिसतो. सध्या sharad mohol हत्याकांड पुण्यातील गुन्हेगारी विश्वात सगळ्यात जास्त चर्चेत आहे. पण पुण्यात गुन्हेगारी आत्ताच अस्तित्वात आली का? तर अजिबात नाही. गेली कित्येक वर्ष पुणे शहर आणि परिसरातील भाग गुन्ह्यांमध्ये टॉपवर आहे. मग ती कोयता गैंग असू नाहीतर sharad mohol गँग, या सगळ्या गोष्टींमुळे पुणे खरंच विद्येचं माहेरघर आहे का गुन्हेगारीचं, असा प्रश्न निर्माण झाला आहे. नमस्कार, अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पुण्यातील गुन्हेगारी काही नवीन नाही. पुण्यात गुन्हेगारीचा खूप जुना इतिहास आहे. अनेक डॉन, गुंड, गुन्हेगार इथे जन्माला आले आणि हिंसा करता करताच गेले. पण या सगळ्यातून एकेकाळी स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारे पुणे शहर मात्र आपली ओळख गुन्हेगारी विश्व म्हणून समोर येतं एवढं नक्की. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. पुण्यातील कुख्यात गुंड sharad mohol याच्यावर पाच जानेवारीला दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास तीन ते चार जणांनी गोळीबार केला आणि त्यात शरद मोहोळचा मृत्यू झाला. कोथरूडमधील सुतारदरा भागात ही गोळीबाराची घटना घडली. गोळीबाराच्या घटनेनंतर गंभीररित्या जखमी झालेल्या शरद मोहोळला तातडीने ससून हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं होतं. मात्र तिथे उपचार करताना त्याचा मृत्यू झाला. शरद मोहोळच्या लग्नाचा पाच जानेवारीला वाढदिवस होता. त्यासाठी दोघे पती पत्नी गणपतीच्या दर्शनाला जायला निघाले होते. त्यावेळी त्याच्यावर गोळीबार झाला. sharad mohol हा सुमारे पंधरा गंभीर गुन्ह्यांमध्ये अट्टल दहशतवादी गुंड म्हणून ओळखला जातो. मोहोळ आणि त्याचा म्होरक्या आलोक भालेराव यांच्यावर जून दोन हजार बारा मध्ये इंडियन मुजाहिदीनचा संशयित सदस्य आणि दहशतवादी खटल्यातील संशयित कतील सिद्दीकी याचा येरवडा तुरुंगात पायजम्याच्या नाड्यानं गळा दाबून खून केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. कारण काय तर सिद्दीकीने त्याच्याकडे रागानं पाहिलं म्हणून सरळ खून. पण पुराव्यांअभावी मोहोळ आणि भालेराव या दोघांचीही जून दोन हजार एकोणीस मध्ये पुण्यातील न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली होती. जानेवारी दोन हजार दहा मध्ये गुंड किशोर मारणेच्या हत्येप्रकरणी शरद मोहोळचेही नाव होते. दत्तवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या खून प्रकरणात न्यायालयानं त्याला व त्याच्या सहा साथीदारांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मात्र या शिक्षेविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये पुराव्यांअभावी उच्च न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केला आणि विशेष म्हणजे त्याच्या पत्नीनं भारतीय जनता पक्षात चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश केला होता. पण इथे प्रश्न निर्माण होतो की असे गुंड युवकांचे, तरुण मुलांचे आदर्श कसे असू शकतात? मध्यंतरी पुण्यातील सदाशिव पेठेत एक मुलगी कोयता हल्ल्यातून ज्या पद्धतीने वाचली तो थरार सर्वांनी पाहिला आहे. समाजातील विविध स्तरातून यावर प्रतिक्रिया आल्या, राजकारणही करण्याचा प्रयत्न झाला. हे सगळं होतच राहणार. पण खरा प्रश्न आहे तो अशा घटनांच्या मुळापर्यंत जाऊन आपण कधी विचार करणार का? एखादी घटना झाली, दोन चार दिवस त्यावर चर्चा होणार आणि तशीच घटना भविष्यात होईपर्यंत आपण गप्प बसणार, ही वृत्ती बळावत आहे. पण नेमके कोणाचे चुकते यावर आता गांभीर्यानं विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे.
तरुण मुलांसाठी असे लोक हिंदू योद्धे असतात नाहीतर आदर्श. हल्लीच्या धावत्या युगात स्वतःचं एक वेगळं विश्व नाहीतर दरारा निर्माण करण्याची स्पर्धा जणू लागली आहे. पालकांची, पोलिसांची आणि समाजाची जबाबदारी काय आहे हे निश्चित करण्याची वेळ आता आली आहे. तरुण एवढे टोकाची भूमिका का घेऊ लागले आहेत? यात चूक कोणाची? यावर मार्ग काढणे शक्य आहे का? यावर विचारमंथन व्हायला हवे. आपल्या मुलांवर आपले प्रेम आणि विश्वास असतोच, तो असायला काही हरकत नाही, पण आपले मूल आपल्या प्रेमाचा व विश्वासाचा गैरफायदा घेत नाही ना, याकडे पालकांनी लक्ष द्यायला हवे. प्रसंग ओढवल्यानंतर इतरांना दोष देण्यात काही अर्थ नाही. तरुणांनीही रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलून नंतर पश्चाताप करण्यात काही अर्थ नाही. असो, पुणे अजूनही सांस्कृतिक किंवा सुसंस्कृत शहर राहिले आहे का? त्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा.